नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शिरोली गावी आलेलो आहे. आपण आता शेतकऱ्यांच्या व्हिजिटला आलेलो आहे प्लॉट संदर्भात, कांद्याच्या प्लॉट संदर्भात. एक शेतकऱ्यांसोबत अ, संवाद करून देतो तुमचा. साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा.
सुनील दिगंबर खिल्लारी.
गाव कोणतं?
बोरी शिरोली.
आता याला ट्रीटमेंट वगैरे कोणाची घेतली होती? कसं नियोजन वगैरे कसं केलं कांद्याला?
ट्रीटमेंट
नवभारत.
नवभारत ॲग्रोचं खत पहिल्यापासून वापरलं होतं.
हो.
सुरुवातीलाच लागवडीलाच एक डोस दिला होता.
हो हो.
नंतर परत एक रासायनिकची बॅग टाकली.
हां हां. त्याच्यात एन पी के थोडंसं घेतलं होतं बा.
एन पी के थोडंसं नंतर घेतलं आणि परत मग या- खुरपणीवर यांचाच नवभारतचाच डोस दिला आणि त्यांनी काही औषधं दिली होती फवारणीला याला त्याला.
हां हां हां. हां हां. आता तुम्ही जर तसं पाहायला गेलं तर बाहेरचे स्प्रे वगैरे किती झालेत बा तुमच्यावाले?
बाहेरचे तीन स्प्रे झालेत.
तीन स्प्रे झाले.
हां.
म्हणजे खर्च वगैरे, खर्चाच्या मानाने तुम्हाला उत्पन्न वगैरे कसं वाटतं नवभारतचं?
उत्पन्न चांगलं आहे.
नवभारतचे रिझल्ट वगैरे कसे वाटतात?
चांगले रिझल्ट आहेत.
मग तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सा- सांगू शकता बा सजेशन?
नाही नाही, चांगलं खत आहे त्यांचे, म्हणजे खत औषधांची क्वालिटी पण चांगली आहे. त्यांनी
आणि तुम्हाला आता दरवर्षीप्रमाणे कसं वाटतं बा, ॲव्हरेज वगैरे कसं वाटतं आपल्याला?
ॲव्हरेज जास्त निघेल दरवर्षीपेक्षा यावर्षी.
चांगलं वाटतं? हां हां. तुम्ही आता कांद्यालाच वापरता का बाकीचे पण पिकं तुमच्याकडे असतात आता?
नाही, ऊसाला पण घेतो, ऊसाला पण वापरले आणि कांद्याला पण.
ऊसाला रिझल्ट वगैरे कसं वाटतंय काय?
ऊसाला पण रिझल्ट चांगला आलाय.
चांगला आला ना?
हां.
चालतंय, धन्यवाद साहेब.